आज भैरवनाथ यात्रा उत्सवानिमित्त आयोजित हिंगे वाठारकरांचं संपन्न झालं. आजच्या मैदानामध्ये आदतचे जवळजवळ 21 फेरे झाले, दुसऱ्याचे 14 फेरे झाले, 6 फेरे सेमीचे झाले आणि एक फायनलचा फेरा आत्ता पळून आला. त्या फायनलच्या फेऱ्याचा निकाल या ठिकाणी मी जाहीर करतोय. आजच्या मैदानामध्ये दोन गाड्यांना उत्तेजनार्थ बक्षीस देऊन सन्मानित केलं जाणार आहे. रावल्या नकड्या ग्रुप शिंदेवाडी आणि मार्तंड हरण्या ग्रुप राजगड लवी मुळशी या दोन गाड्यांना आजच्या मैदानामध्ये उत्तेजनार्थ बक्षीस देऊन सन्मानित केलं जाणार आहे. भैरवनाथ यात्रा उत्सवानिमित्त आयोजित भव्य आणि दिव्य असं हिंगे वाठारकरांचं मैदान. आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी, तास क्रमांक 5 वरती धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न श्रीराम अर्थमोर्स कैलासवासी प्रदीप नाना गुळुंचे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहावा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली फायनल साठी. सेमी 2 मध्ये या गाडीचा या ठिकाणी सामना निकाल झाला होता. या गाडी दोघांमध्ये संगनमत झालं आणि फायनल साठी गाडी पाहिली गणराज ढाबा आंबेगाव समीर शेठ कडू आणि गणेश शेठ मोरे आंबेगावकरांचा भाऊजी आणि त्या जोडीला पाहिला बुलढाणा एक्सप्रेस शिवा. सुंदर गाडी पाहिली फायनल साठी आणि त्याच्यामध्ये शाहीर आणि राणा खाली बसला होता. त्या दोघांचं मनापासून या ठिकाणी हार्दिक हार्दिक असं अभिनंदन आहे.
भैरवनाथ चैत्री उत्सवानिमित्त आयोजित भव्य आणि दिव्य असं हिंगे वाठारकरांचं मैदान. आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी, तास क्रमांक 1 वरती धावलेली गाडी आई काळूबाई प्रसन्न कुमारी ग्रंथा किरण सेठ गायकवाड अक्षय सेठ लांडगे मुळशी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली आई काळूबाई प्रसन्न ग्रंथा किरण शेठ गायकवाड अक्षय शेठ लांडगे मुळशीकरांची, चांदखेडकरांचा लक्ष आणि मोरा हरण्या ग्रुप मुळशीकरांचा लंपी त्या आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाची मानकरी ठरले. सुंदर गाडी पाहिली गोळीनगर मुळशीवालाकरांनी आणि पंचम क्रमांकाची मानकरी ठरवली.
भैरवनाथ चैत्री उत्सवानिमित्त आयोजित भव्य आणि दिव्य असं हिंगे वाठारकरांचं मैदान. आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी, तास क्रमांक 4 वरती धावलेली गाडी नाथसाहेब प्रसन्न सचिन ड्रायव्हर आरवी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली नाथसाहेब प्रसन्न सचिन ड्रायव्हर आरवी, सचिन ड्रायव्हर आरवीकरांचा आदत किंग शंभू पाहिला आणि त्याचा दिला अनिल शेठ गाडीवाडी हरिश्चंद्रीकरांचा सुलतान पाहिला. सुंदर गाडी पाहिली आणि गाडी चतुर्थ क्रमांकाची मानकरी ठरली.
भैरवनाथ उत्सवानिमित्त आयोजित भव्य आणि दिव्य हिंगे वाठारकरांचं मैदान. आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी, तास क्रमांक 2 वरती धावलेली गाडी नाथ महाराज प्रसन्न वीर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली सुंदर असा जोड प्रत्येक मैदानामध्ये फायनल साठी पात्र होतो असा डावीला पाला नाथ महाराज प्रसन्न वीरकरांचा सुंदर आणि त्या जोडीला किसन बापू मांगरे गुटाळकरांचा ब्लॅक टायगर देवा ते आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाची मानकरी ठरले.
भैरवनाथ उत्सवानिमित्त आयोजित भव्य आणि दिव्य असं हिंगे वाठारकरांचं मैदान आणि आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक 6 वरती धावलेली गाडी बाळूमामा प्रसन्न स्वरा बुदवले कनेरखेड या गाडीचा आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली बाळवा प्रसन्न स्वरा बुदावली कणेरखेड यांच्या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पाहिली उजवीला पाहिला नाचा प्रसन्न मोहन रुमाल सुटगाव सचिन शेठ घरात वरचवले अर्णव साळुंके यांचा सप्तमेंद्र केसरी बकासूर आणि जगदीला पाला राणा ग्रुप मुळशी आणि
पाखऱ्या मारणेवाडी
मारणेवाडीकरांचा पाखऱ्या पाहिला ते आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाची मानकरी ठरली.
आजच्या मैदानामध्ये भैरवनाथ उत्सवानिमित्त आयोजित भव्य आणि दिव्य असं मैदान. आजच्या मैदानामध्ये शाहीन गाडीची मानकरी आणि एक नंबरची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक 3 वरती धावलेली गाडी जोगवाई माता प्रसन्न किकवी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये एक नंबर आला.
सुंदर अशी गाडी पाहिली मल्हार अमोल जाधव शिरवळकरांचा संग्राम 31-31 आणि त्या जोडीला पाला बन्नी साळुंके सावधरीकरांचा बन्नी ते आजच्या मैदानातील भैरवनाथ केसरीचे शाहीन गाडीचे आणि मानाच्या ढालीचे मानकरी विजेत्या सर्व.